काल त्याच्या स्टुडिओची तोडफोड देखील करण्यात आलेली आहे.
कुणाल कामराने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही. त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. आम्ही आज सुद्धा बोलतोय, जे चोरी करतात ते गद्दार आहेत. आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल. मुळामध्ये हे जे राज्य चाललंय ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चाललंय की गद्दारांच्या आदर्शाने चाललेलं आहे, हा आता एक सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे. आणि काल जे भेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली. हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरटकर दिसत नाही, राहुल सोलापूरकर दिसत नाही. कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांच्या धाडस नाही. हे भेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत. त्याच्यामुळे कुणाल कामराने काही अयोग्य केले असं माझं मत नाही. कुणाल कामराने जनभावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे. नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात. तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्यांनी नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे. आणि हे जे भामटे भेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही, त्यांच्याकडनं दामदुपटीने वसूल करावी.
अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे का?
मुख्यमंत्री म्हणताय.
अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही, हे सत्य आहे. आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत, त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठे ह्याच्यात?
राहुल सो
आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता? गद्दारांचं काय, जिथे त्यांनी उघड उघड चोरी केली, सगळं केलेलं आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही, आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळीच चिरडून टाकला पाहिजे.
राहुल
देवेंद्र फडणवीस देवेंद्र
अजितदादा म्हणाले की
सोलापूरकरवरती अजून देखील
फडणवीस बोलतायत.
पोलिसांचं काम वाढेल असं कुठलंही पोलिसांचं काम वाढेल, कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी दिलाय.
गुन्हा दाखल होत नाहीये.
अजित पवारांना मी धन्यवाद देतो, पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिले त्यांना आवरलं पाहिजे त्यांनी.
राहुल सोला
देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे की विरोधी बाकावरच्या आमदारांनी देखील कुणाल कामराचं समर्थन केलेलं आहे आणि कुठेतरी सुपारी दिले केलेलं आहे.
मी नाही करत, मी केलेलं आहे ना समर्थन.
सुपारी देऊन कुणाल कामराला.
नाही नाही, आता हे बघा, ह्या सुपाऱ्या कोण कोणाला देतं? मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती? औरंगजेबाचा थडगं करण्याची सुपारी कोणी दिली होती? तर या नुसत्या सुपाऱ्या सुपाऱ्या करू नका. राज्याची वाट लागत लागत चाललेली आहे. आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं देवसुद्धा त्यांना वाचू शकेल की नाही, त्यांचं पद त्यांचं पद हे म्हण.
फडणवीस म्हणतात की बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा हा एकनाथ शिंदेकडे आहे, असं सभागृहात फडणवीस म्हणालेले आहे. ते म्हणतात स्वातंत्र्याचा सगळ्यांचा होता कामा नये.
नाही, हे म्हणूनच म्हटलं ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचं का गद्दारांचा, अनाजी पंताचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा, हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे. जर अनाजी पंत त्यांच्यासाठी अ, आदर्श असतील तर त्यांचं वक्तव्य हे मी समजू शकतो.
सर, सीएम ने सीएम ने बड़ा स्टेटमेंट दिया है.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, देवेंद्र फडणवीस ने आज
उन्होंने कहा है कि देश में लेफ्ट लिबरल्स और अ, जो कम्युनल लोग हैं, अर्बन नक्सल्स है, वो काम कर रहे हैं और इनके अगेंस्ट स्ट्रिक्ट एक्शन लिया जाए.
फिर आप गृहमंत्री हो ना, डबल इंजिन चल रही है ना सरकार, पूरा देश आपके हाथ में है, महाराष्ट्र आपके हाथ में है, इसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है? तो जवाब देना चाहिए उन्होंने.
कुणाल कामरा को लेकर क्या कहेंगे सर? कुणाल कामरा को लेकर अब एक्शन हो रहा है.
कुणाल कामरा ने मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है. गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है. जो गद्दार है वो गद्दार है.
लेकिन सर, फडणवीस साहब कहते हैं फडणवीस साहब कहते हैं कि दो हज़ार चौबीस के चुनाव ने दो हज़ार चौबीस के चुनाव ने यह बता दिया कि असली शिवसेना किसके पास है और कौन कौन
और आपने सुपारी दी है,
वो छोड़ो, वो वो नहीं नहीं, वो पूरा गाना आप सुन लो, चाहिए तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ.
गद्दार है. चौबीस के चुनाव ने दिखा दिया.
उसी गाने का जो अर्थ है वही तो है.
उद्धव जी, सुपारी भी बात इस तरीके
मुख्यमंत्री म्हणतात कुणाल कामराने माफी मागितली
सुपारी की बात
से कर रहे हैं.
पाहिजे.
नहीं है सर.
उद्धव जी,
कुणाल कामराने माफी मागितली पाहिजे.
नाही, कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल, सत्यमेव जयते खोडून टाका आणि गद्दारमेव जयते लावा.
सुपारी की बात की जा रही है. उद्धव जी सुपारी की बात कर रहे हैं, अभी शिवसेना के नेता सदन सदन में हंगामा किए, बाहर हंगामा.
नहीं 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 नहीं, इस हमले से शिवसेना का कोई संबंध नहीं. ये गद्दार सेना ने किया है, इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं है. जिस जिसके खून में गद्दारी है वो शिवसैनिक हो ही नहीं सकता.
सभागृह में
गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झालेला झाला असताना गप्प बसेल हा शिवसैनिक असू शकत नाही.
लेकिन सर, देवेंद्र देवेंद्र फडणवीस के बात
ठीक है. नहीं, उनकी बात उनके पास, उनकी बात है वो उनके पास, क्योंकि उनको अभी उनके अगर वो गोद में बैठी है तो उनको संभालने के अलावा और क्या करना चाहिए?
विधान भवनात सगळे खोके भाईच बसले असं राज ठाकरे म्हणतात.
बुलडोजर की कार्रवाई जो हो रही है, बुलडोजर की कार्रवाई नागपुर में हो रही है, कैसे देखते हैं बुलडोजर की कार्रवाई नागपुर में?
नागपुर में बुलडोजर एक्शन हो रहा है सर, दंगे के आरोपियों पर.
नहीं, हर जगह एक ही नहीं है अपना. फिर फिर जिसने दंगा भड़काया उनके ऊपर कार्रवाई क्या करेंगे आप? पूरी जांच करो और जो भी है उसमें गुन्हेगार करो.
तर विधान भवनात सगळे खोके भाईच बसले असं राज ठाकरे म्हणतात.
किल्ले किल्ले रायगडावरती वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी संभाजीराजेंनी केली.
बघा, मला असं वाटतं की एकूणच अ, याच्या बाबतीत जे कोणी आपल्या खरोखर इतिहास तज्ज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे. पण अ, जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे, पण या राज्यातलं इमान हे उखडून टाकले गेले हे दिसतंय.
राज ठाकरे म्हणाले विधान भवनात सगळे खोके
चला चला चला, हा, धन्यवाद धन्यवाद.
कामरा स्टुडिओत नव्हता तरी सुद्धा त्या स्टुडिओची तोडफोड.
तोडफोड का केली गेली असा प्रश्न उपस्थित होता. त्याच्यावर मग स्वतः
ओ, मला एक प्रश्न हा पडलाय की काल नंतर आता ही सगळी घटना घडल्यानंतर मी खरं तर कुणाल कामराची ती क्लिप बघितली, त्याच्यात सगळं जे काही आहे ते चोर गद्दार असा उल्लेख आहे. नक्की कधी ठरवलं एकनाथ शिंदेच्या चिंदीचोर टोळीनी की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे आहेत? म्हणजे आम्ही तर दोन अडीच वर्ष बोलत आहोत, पण त्यांच्याच लोकांनी का म्हणजे मिरची का लागावी त्यांना की चोर आणि गद्दार म्हणजेच एकनाथ शिंदे असं बोलून त्यांनी तोडफोड करावी? दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन धक्कादायक गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदेच्या एका खासदारांनी त्यांची तुलना सापाशी केलेली आहे, विषारी सापाशी. म्हणजे ही आता काय गंमत जम्मत होत चाललेली आहे. बरं, तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहतोय की ज्या पक्षाचे ते मित्रपक्ष झालेले आहेत भाजपशी, मोदी साहेबांनी गेल्या दोन आठवड्यामध्ये म्हणजे आपण पाहिलं असेल एकतर कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल चर्चा केली. ही तोडफोड झाल्यानंतर आपल्या देशात कॉन्सर्ट इकॉनॉमी आणि मुंबईत खरोखर येणार आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे एका तीन तासाच्या इंटरनॅशनल पॉडकास्टमध्ये मोदी साहेबांनी हे पण म्हटलंय की criticism is an essential part of democracy, आणि मग त्यांचे मित्रपक्ष असे वागतात. पण चला, हेही एक मिनिट बाजूला ठेवलं तरी नक्की का एकनाथ शिंदेच्या गँगला राग आला आहे हा माझा प्रश्न आहे. कारण त्यांनी नाव तर घेतलं नाहीये, मग त्यांना कळलं कसं की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदेच आहेत? हे काल त्यांच्या कार्यकर्त्यांनी सिद्ध केलेलं आहे की चोर आणि गद्दार म्हणजे एकनाथ शिंदे आहे.
नरेश म्हस्केंनी ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया दिली.
सापाची तुलना केली, मी तर निंदा, मी कडी निंदा करतो, मलाच वाईट वाटलं बघून. पण काय त्यांना ते माहिती आहे, त्यांची भांडणं त्यांची भांडणं एवढ्यांदा आम्ही सोडवली आहेत. विषारी साप किती त्यांना माहिती आहे, साप आणि शाप दोन्ही.
जर शेपटीवर.
बघा, तुम्हाला सांगतो, अनेकदा आंदोलनं जेव्हा होतात तेव्हा जनहिताची आंदोलन असतात, राष्ट्रहिताची आंदोलन असतात. कधीतरी कोणीतरी रागाच्या भरात काहीतरी करतं. शेतकऱ्यांवर जेव्हा अत्याचार होतो किंवा महिलांवर जेव्हा अत्याचार होतो किंवा महाराजांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार होतो तेव्हा आंदोलनं होतात. पण कालचं जे आंदोलन होतं हे पूर्वनियोजित गुंडागर्दी होती, हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. कारण ज्या प्रकारे तोडफोड झालेली आहे, तिकडे जे लोक बसले होते त्यांना धक्काबुक्की झाली, ज्या प्रकारे शिवीगाळ झाली. मग काल फोन करून आणि पहिल्यांदा मला हे दिसतंय की काही खासदार वगैरे टीव्हीवर येऊन धमकी देतात. म्हणजे आपण पाहायचो ना आधी ते तालिबान वगैरे कसं धमकी द्यायची की आम्ही असं करू तसं करू, हे असे करायला लागलेत. आता मुळात प्रश्न हाच येतो की नागपूरची दंगल असेल, त्याच्यानंतर सीएम बोलल्यानंतर डीसीएम उठून पेटवा पेटवी करण्याचा प्रयत्न असेल किंवा मग कालची घटना असेल, कुठे ना कुठेतरी डीप स्टेट म्हणून एकनाथ शिंदे फडणवीस साहेबांना अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करतात. आज आपण जे बोलतोय परत गृह खात्यावर आरोप करतात, परत पोलिसांवर आपण बोलत, परत कायदा सुव्यवस्थेवर बोलतोय, म्हणजे कुठे कोण अंडरमाइन होतंय? तर एकनाथ शिंदे नाही तर फडणवीस साहेब स्वतः होतात. एवढं स्थिर सरकार आल्यानंतर, बहुमताचं सरकार आल्यानंतर कुठेतरी आम्हाला वाटलं होतं की सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे सगळे आलतू फालतू विषय बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी काम करेल, गुंतवणूक येईल, पर्यटन वाढते वाढेल. पण हे न होता आपण पाहतोय की दंगली घडवल्या जातात. कशासाठी? तर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला हे सिद्ध करून दाखवायचं आहे एकनाथ शिंदेना की फडणवीस साहेब हे अकार्यक्षम आहेत.
मुंबईतील रस्त्यांच्या बाबतीत आज एक बैठक होणार आहे मुंबईतील आमदारांची, तुम्ही त्या बैठकीला उपस्थित राहणार का नेमका?
दंगली
निश्चितपणे मी उपस्थित राहणार आहे, कारण हा पहिला प्रश्न मी उपस्थित केला होता आणि सातत्याने जर एकमेव व्यक्ती आणि एकमेव पक्ष कोण असेल आणि आमचे आमदार असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कार्यकर्ते आणि आमदार आहेत. आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारीला हा सहा हजार ऐंशी कोटीचा घोटाळा मी लोकांसमोर आणला होता. तेव्हापासून आतापर्यंत हा विषय मी लावून धरलेला आहे. तेव्हा देखील मी सांगत होतो भाजपला की एकनाथ शिंदे सरकारचा पाठिंबा काढून घ्या, कारण हे मुंबईला लुटत आहेत. आज विषय अंगलट आल्यानंतर भाजपचे आमदार भले उशीर झाला असेल तरी हा विषय आता घ्यायला लागलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो, पण मी त्यांना हेच सांगेन की एकनाथ शिंदेची सरकारमधून हकालपट्टी करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी मुंबईला लुटलेलं आहे. हा सहा हजार ऐंशी कोटीचा घोटाळा आहे आणि मला एकच गोष्ट अपेक्षित आहे, पारदर्शक आमदारांची समिती आणि पारदर्शक ईओडब्ल्यूची चौकशी ह्या रोड स्कॅमवर व्हावी.
एका खोक्याबाईचं घेऊन काय बसलाय, एक एका खोक्याबाईचं घेऊन काय बसलाय, विधानसभेत सगळेच खोक्याबाई बसलेत असं विधान राज ठाकरेंनी काल केलंय.
आज त्याचा निर्णय घेतला जाईल. आज तशा पद्धतीने राज ठाकरेंचं आहे. राज
असूही शकतं.
आदित्य कुणाल कामरा
आदित्य जी, क्या क्या कुणाल कामरा को लेकर क्या कहेंगे?
सर, आजच्या बैठकीत ईओडब्ल्यूच्या चौकशीचा
एक मिनिट, मराठी होते मग इंग्लिशवर हिंदीवर होते.
आजच्या बैठकीत ईओडब्ल्यूच्या चौकशीचा निर्णय केला जाईल का? तशी काही
अशी माझी अपेक्षा आहे, कारण आपण पाहिलेलं आहे मुंबईत रस्त्याचा घोटाळा गेल्या दोन वर्षात झाला, तेवीसचं टेंडर असेल, चोवीसचं टेंडर असेल. आणि मी हे सातत्याने प्रश्न जे मांडत आलेलो आहे, काल सिद्ध झाला त्या प्रश्नोत्तराच्या तासामध्ये की मी जे सांगत होतो की रस्त्याचा घोटाळा हा झालेला आहे या एकनाथ शिंदेच्या पूर्ण कार्यकाळात, तो सिद्ध झालाय काल.
आज आज कुणाल कामरा को लेकर जिस तरीके से जिस तरीके से तोड़फोड़ हुई और गद्दार और चोर जैसे शब्दों का इस्तेमाल,
कुणाल कामराचा पुतळा जाळण्यात आला आनंदाश्रमाबाहेर, पुतळा देखील त्यांचा जाळण्यात आला पुतळा.
सवाल सवाल यही है कि कल जो कुणाल कामरा की क्लिप मैंने देखी, ये सब आंदोलन के बाद देखी, ये तोड़फोड़ के बाद देखी, सवाल यही मन में उठता है कि कब एकनाथ शिंदे के कार्यकर्ताओं ने भी तय किया कि गद्दार और चोर यानी एकनाथ शिंदे है. मिर्ची क्यों लगी? क्योंकि नाम तो किसी का लिया नहीं है, वो किसी के बारे में ही बोलता होगा. मिर्ची क्यों लगी? दाढ़ी, चश्मा, वो सब जो बोला है वो एकनाथ शिंदे पे ही क्यों बोला है? एकनाथ शिंदे का ही नाम लिया है कि उसमें यही सवाल आता है मन में, मिर्ची क्यों लगने की जरूरत थी इतनी?
क्या सुपारी क्या सुपारी दी गई क्या? क्योंकि लगातार ये आरोप लग रहे हैं कि सुपारी।
देखिए, एकनाथ शिंदे ने कोई एक दो फिल्म बनाई, उसमें बहुत सारी झूठी बातें दिखाई, आलतू फालतू बातें दिखाई, वो चल जाता है. और उनके खिलाफ कोई बोले तो क्या वो जमीन पे आसमान से टपके? यही बात है ना कि ये मवालीपना जो है, ये टपोरीगिरी जो है, महाराष्ट्र में उनके हाथों से जो चल रही है वो कहीं ना कहीं मुख्यमंत्री रोक लगाएंगे कि नहीं? क्योंकि ये मिर्ची लगने का कारण ही था. अगर खुद चोर नहीं है, खुद गद्दार नहीं है, तो क्या कारण था कि कल उन्होंने तोड़फोड़ की?
F I R F I R से पहले एफ I R के लिए जो एप्लीकेशन दी गई है उसमें
Fadnavis जी ने कहा है कि ये सुपारी दी गई थी और एक तरफ इशारा आप लोग की तरफ था.
देश देश नहीं, पूरी दुनिया जानती है कि गद्दार और चोर कौन है, लेकिन अब तक तो ये एकनाथ शिंदे नहीं मानते थे. अभी कल जो हमला किया उन्होंने, तो अभी शायद मानने लगे हैं कि गद्दार और चोर अगर किसी के बारे में बोले तो वो खुद है.
F I R F I R में आपका नाम डालने की कोशिश की गई है, एक
नहीं आदित्य जी, लेकिन आप लोगों पर आरोप लग रहा है कि आप लोगों ने जो है आप लोगों ने
देखिए, ये सारी बातें जो है, ये सारी बातें सुपारी वुपारी की जरूरत नहीं है, ये तो उनके मन से आई है और हम पे भी टीका की है ना उन्होंने.
एप्लीकेशन दी गई है, एप्लीकेशन दी।
कुणाल कामरा ने कितने बार हम पे बातें की है, कितने बार सारे लोगों पे की है, कल तो मोदी साहब पे भी की है, बहुत लोगों पे की है, लेकिन किसी की रिएक्शन इतनी नहीं आई. कितने बार पिछले बीस सालों में, पच्चीस सालों में प्रधानमंत्री महोदय पे बातें हुई है, बहुत सारे लोगों पे बातें हुई, लेकिन कोई ऐसे रिएक्ट नहीं करता है. कल की बात कुछ अलग मिर्ची लगाने वाली बात थी, ऐसे ही रिएक्शन है.
नागपुर में नागपुर में जिस तरीके से तोड़फोड़ हुई है, आदित्य कैसे देखते हैं नागपुर की कार्रवाई को कैसे देख रहे हैं?
जहां कल एपिसोड शूट हुआ था, जहां एपिसोड शूट हुआ था वहां बी एम सी कार्रवाई कर रही है, डेमोलिशन ड्राइव कर रही है सर स्टूडियो के भीतर.
मैं यही पूछना चाहता हूं कि कल मिर्ची क्यों लगी. दूसरी बात यही है कि कल जो तोड़फोड़ हुई है, जैसे उन्होंने कहा, मुख्यमंत्री महोदय ने कहा कि नागपुर में जिन्होंने तोड़फोड़ की उनसे पैसा लिया जाएगा, क्या कल जिन्होंने तोड़फोड़ की उनसे पैसा लिया जाएगा? तीसरी बात, क्या मुख्यमंत्री अभी अभी इस वक्त आंखें खोल के देखे कि उनको अंडरमाइन कौन कर रहा है, ऑपोजिशन कर रही है कि खुद के जो दोस्त समझ रहे हैं वही धोखा दे रहे हैं?
सर, तोड़फोड़ तोड़फोड़ जिस स्टूडियो में की गई है, अब उस स्टूडियो को ही डिमोलिश किया जाने वाला है, तो पैसे की
नागपुर में नागपुर में जो बुलडोजर की कार्रवाई हुई उसे कैसे देखते हैं? नागपुर बुलडोजर
बुलडोजर बुलडोजर एक्शन
ये बुलडोजर राज बिल्कुल ठीक है, लेकिन ऐसे ही कार्रवाई क्या कोरटकर पे करेंगे, क्या सोलापुरकर पे करेंगे, क्या वो कार्रवाई कोश्यारी जी पे करेंगे, और क्या ये एकनाथ शिंदे की जो चिंदी चोर है वो कोरटकर और सोलापुरकर पे चिल्लाएंगे ऐसे?
अर्बन नक्सल की बात मुख्यमंत्री विधानसभा में कहते हैं, इसको कैसे देखते हैं आप?
अरे चलो, फिर उनका अगर अर्बन नक्सल ये शब्द आया है तो इसका यही एक अर्थ बनता है कि अभी सरकार चलाना इनको मुमकिन नहीं है, क्योंकि जब जब अकार्यक्षम सरकार होती है, जब जब ये लोग कंफ्यूज हो जाते हैं, अंदरूनी झगड़ों में लग जाते हैं, तो फिर किसी को माओवादी, अर्बन नक्सल, ये सारी बातें उछल के लाते हैं.
मुंबई मुंबई के मुंबई के रास्तों को लेकर के एक मीटिंग होने वाली है, उसको कैसे आप आप खुद जा रहे हैं, आपने खुद मुद्दा उठाया।
लेकिन क्यों क्यों कुणाल कामरा माफी मांगे? क्या गद्दार और चोर ये एकनाथ शिंदे ही है? तो फिर कुणाल कामरा बिल्कुल माफी मांगे, लेकिन एकनाथ शिंदे ने पहले जवाब देना चाहिए कि वही गद्दार और चोर है.
सर, मुंबई की सड़कों को लेकर ई ओ डब्ल्यू.
मुंबई मुंबई के रास्तों को लेकर एक मीटिंग होने वाली है, आप खुद जाने वाले हैं उस मीटिंग में, आपने खुद मुद्दा उठाया।
पंद्रह पंद्रह जनवरी दो हज़ार तेईस के दिन मैंने आप ही के माध्यम से लोगों के सामने मुंबई के रास्तों के घोटाले के बारे में सारी बातें लाई थी, आप ही के माध्यम से जनता के सामने रखी थी, और सिर्फ ऐसी बातों में नहीं, हवा में बात नहीं की थी, तो सारे डॉक्यूमेंट, सारे दस्तावेज मेरे हाथों में थे कि कार्टेलाइजेशन कैसे हुआ, कैसे पांच कॉन्ट्रैक्टर्स को काम दिया गया, कितने प्रतिशत काम अभी हुआ है. जो सवाल मैंने क्वेश्चन our में पूछे थे उसका जवाब तो आया नहीं, लेकिन मेरे साथ इस बार भाजपा के आमदार भी थे, भाजपा के विधायक भी थे.
यही मैं मानता हूं कि मेरे दो साल की लड़ाई जो है वो आज सफलता देख रही है, क्योंकि मैंने भी पहले कहा था और दो साल से कहते आया हूं कि रास्तों में और रास्तों के कामों में अगर किसी ने पैसा खाया है तो एकनाथ शिंदे की सरकार ने खाया है. ये मैंने उस दिन भी कहा था पंद्रह जनवरी दो हज़ार तेईस पे कि इस सरकार से अपना जो सपोर्ट है वो भाजपा निकाल ले. आज मैं उनसे विनती करूंगा कि जो वो भी सवाल उठा रहे हैं वो मेरे ही सुर में सुर, सुर मिला रहे हैं, लेकिन दो साल बाद मिला रहे. चलो देर है लेकिन अंधेर नहीं है. आज एकनाथ शिंदे की कार एकनाथ शिंदे कार्रवाई हो, उनको सरकार से निकाला जाए और ईओडब्ल्यू की समिती बिठाई जाए.
सर, जिस
आदित्यजी, आदित्यजी, विरोधी पक्षनेत्याची निवड अजूनही झाली नाही. दोन दिवस शिल्लक आहेत.
अजूनही झालेली नाही, आम्हाला उत्तर अपेक्षित आहे, पण कदाचित मुख्यमंत्र्यांना एक उपमुख्यमंत्रीच विरोधी पक्ष नेता म्हणून आता पाहायची वेळ येणार आहे.
sir sir Aditya sir, Aditya sir.